सांगितलं की आर एस एस आंबेडकरांना म्हणजे शिव्या देत होता, अ, शिव्या देत होते, विरोध करत होते. तर असं म्हणजे बाबासाहेब आमच्यासाठी आयडॉल आहेत आणि ते इतके हिंमतवान होते, इतके हिंमतवान होते की त्यांना डिवचणाऱ्यांना त्यांनी कधीच सोडले नाही. मग आर एस एस विरोधात त्यांनी कधीच काहीच का असं लिहिलं नाही की आर एस एसने मला शिव्या दिल्या?
बाबासाहेब हयाती ते झालंच नव्हतं ना.
नाही, आधी तुम्ही म्हटलात की ते कोड, Hindu कोड बी लिहि- लिहिल्या लिहित होते त्यावेळी. आणि आणि आणखीन एक प्रश्न होता की तुम्ही म्हटलात की बुद्धांनी अ, जात तोडा सांगितलं पण जाती निर्मूलनासाठी काम नाही केलं, तर हे चुकीचं आहे सर. आमच्या बुद्धांचा हा अपमान आहे, हा आमच्या तथागत बुद्धांचा अपमान आहे.
नाही नाही, एक मिनिट, पण अपमान असू दे, पण ऐका ना, ऐका ना, असं नका बोलू.
अपमान वगैरे सोडून द्या तुम्ही.
कसं कसं अपमान आहे आमच्या
अपमानाचं कसं म्हणता तुम्ही?
कोणाचाच कोणी अपमान नाही करत.
तथागतांचा.
अपमान हे विसरून जा तुम्ही अपमान.
कसं तुम्ही तुम्ही म्हटलं सर, सर तुम्ही म्हटलं त्यांनी जाती निर्मूलनाचं काम नाही केलं, सर याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे?
नाही, पण क- आपल्याकडे काही पुरावा आहे
पण
इतिहासात उत्तर आहे ना.
का?
नाही कसं, पण त्यांनी जाती निर्मूलनासाठी खूप, आम्रपाली कोण होती सर?
अरे तुम्ही
आम्रपाली कोण होती?
पण बुद्धांच्या नंतर आली ती आम्रपाली, मौर्यांच्या काळामध्ये होती.
नाही, कोणी असू द्या, पण असू द्या, पण बुद्धांच्या त- बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारला ना, मग तथागतांचा हा अपमान आहे.
हो हो, पण बुद्ध धर्म, हो. अहो, पण त्यांनी स्वतः काम केलं नाही तर हरकत काय आहे त्याबद्दल आपल्याला मानायला?
नाही, बुद्धांनी जाती निर्मूलनासाठी काम केलेलं
असं हे बघा, ऐका, पण कुठे आपल्याला पुरावा आहे का?
म्हणजे पुरावा नाही, मग बाबासाहेबांनी उगीच बुद्ध धर्म स्वीकारला का?
नाही नाही नाही, पण ऐका ना जरा, तुम्ही फक्त शांत व्हा.
हा बघा, आमच्या बुद्धांचा अपमान सहन नाही करणार आहे.
अहो, शांत व्हा. माय गॉड.
बुद्धांचा अपमान आहे हा, खूप अपमान आहे, मला नाही पटलंय हे. आणि आम्ही त्यांचं एवढं हे आ- करतोय आणि तथागत बुद्धांनी अ, जाती निर्मूलनासाठी काम नाही केलं, हे कसं काय, हे कसं काय होऊ शकतं? मिस्टर तेलतुंबडे सर, आम्ही तुम्हाला तुमचं ऐकायला आलेलो आणि तुम्ही तथागतांचा अपमान केलाय, मला नाही पटलंय हे.
चला. नाही नाही.
कोणाचा
तुम्ही म्हटलात की बुद्धांनी जाती निर्मूलनासाठी काम नाही केलं, कसं नाही केलं?
हा नाही केलं.
अरे बुद्धांचा विचार घेऊनच बाबासाहेबांनी जाती निर्मूलनाचं काम केलंय.
अरे
आमच्या बाबासाहेबांनी बुद्धांचाच आदर्श घेतलाय. हा, हे मला बिलकुल पटलेलं नाहीये सर, बिलकुल नाही पटलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, काय आहे सर?
नाही, ठीक.
आणि बाबासाहेब बाबासाहेब काय बोलू शकतो म्हणजे बोलताना सर विचार करायचा ना, आमच्या भावना दुखावलेल्या आहेत.
याच्यापेक्षा काय बोलू शकतो मी? विचार, तुमच्या भावना दुखायला तर to hell with you.
हा, मग तुम्हाला काय go to hell with why why बाबासाहेबांचा तुम्ही अपमान करताय, बाबासाहेबांचा अपमान करताय. गो टू हेल म्हणजे तुम्ही मला गो टू हेल म्हणणार का म्हणणार?
चला हो, जाऊ द्या आता, चला चला.
What what is what are you talking?
अरे पण तुम्ही मला म्हटलात की गो टू हेल, वाय?
चला चला, बस झालं.
हा, ही ही पद्धत आहे एका मुलीशी, एका महिलेशी बोलायची?
चला.
हा, असं विचारवंत नाही, पण ते काय म्हणाले गो टू हेल, तुम्हाला काही वाटलं नाही?
तुम्ही एवढं जोरात जोरात का बोलताय?
तुमच्याच म्हटलेत. हा, कसं मनावर नाही घ्यायचं एवढा अपमान?
तुम्ही एवढं तुम्ही ज्या पद्धतीने बोल नाही ना, तुम्ही एवढं
आणि इथे बसलेली समाजाची एवढी लोक वावा करतायत, ते म्हणाले बुद्धा बुद्धांनी जाती निर्मूलनासाठी काम नाही केलं आणि मला म्हणाले गो टू हेल. भाई, जे आमच्या बुद्धीच्या विरोधात ते जाऊ दे, गो टू हेल.
चला चला, जाऊ दे. त्यांचा विचार सांगण्याचा.
नाही नाही भाई. सर.